देवळा येथील कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाच्या फलकावर कला शिक्षक भारत पवार यांनी रेखाटलेल्या इको फ्रेंडली गणेशाने भाविकांचे लक्ष वेधून घेतले आहे. आहेर विद्यालयाचे कला शिक्षक पवार यांनी पृथ्वी स्वच्छ सुंदर ठेवू, प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करू, झाडे लावू, झाडे जगवू ही संकल्पना डोळ्यांसमोर ठेवून महाविद्यालयाच्या दर्शनी फलकावर इको फ्रेंडली चित्र गणेशाची स्थापना केली. या इको फ्रेंडली गणेशा गणपतीची आठ सप्टेंबर रोजी माजी उपनगराध्यक्ष अतुल पवार व नगराध्यक्षा भाग्यश्री पवार यांच्या हस्ते सपत्नीक आरती करण्यात आली. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कला शिक्षक पवार रेखाटलेल्या इको फ्रेंडली चित्रगणेशाचे संस्थेचे अध्यक्ष व प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर, प्रोफेसर डॉक्टर सौ मालती आहेर, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक बापू रोंदळ, मुख्याध्यापिका प्रतिभा सागर, पर्यवेक्षक कौतिक खोंडे यांनी कौतुक केले आहे. कला शिक्षक भरत पवार यांनी महाविद्यालयाच्या फलकावर रेखाटलेल्या चित्राची राज्य तसेच जिल्हा पातळीवर विविध सामाजिक संस्थांनी दाखल घेतली असून त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सोमनाथ जगताप यांचा report, Buland police times, Deola.